डोक्यावर तुळशी वृंदावन, माऊलीचा गजर, विनेकरी टाळकरींचा अखंड नाद अशा उत्साहपूर्ण वातावरणात विविध शहरातून निघालेल्या दिंड्या सातपूरला दाखल झाल्या. वारकऱ्यांच्या अखंड नामस्मरणाने सातपूर नगरी भक्तिमय वातावरणात दुमदुमली असून विविध सामाजिक राजकीय संस्थांसह घरोघरी दिंड्यांचे स्वागत करण्यात आले. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यात्रा उत्सव मंगळवारी साजरा होत असून रामकृष्ण हरी रामकृष्ण विठ्ठल असा गजर करत वारकऱ्यांच्या दिंड्या सातपूर नगरीत दाखल झाल्या. आलेल्या वारकऱ्यांचे सातपूर विभागातील अनेक राजकीय सामाजिक संस्थांकडून स्वागत होत आहे. महाराष्ट्र वारकरी महामंडळाच्या वतीने प्रत्येक दिंडीचे स्वागत करण्यात आले. प्रत्येक दिंडीस संत निवृत्तीनाथ महाराज यांच्या प्रतिमेस शाल श्रीफळ देऊन माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांच्या हस्ते गौरविण्यात आले.
निवृत्तीनाथ महाराज यात्रोत्सवाच्या निमित्तानं रविवार आज दिनांक चार फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र वारकरी महामंडळाच्या वतीनं पाच चार आणि पाच तारखेला संपूर्ण दिवसभरामध्ये ज्याही दिंड्या यात्रेनिमित्त येणार आहे त्या प्रत्येक दिंडीचा संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांची उत्कृष्ट अशी प्रतिमा देऊन त्यांचा सन्मान या ठिकाणी महाराष्ट्र वारकरी महामंडळाच्या वतीनं करण्यात येत आहे. आणि गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी सन्माननीय दिनकरअण्णा पाटील यांनी आम्हाला सर्व अनुमती आणि सर्व प्रकारची अशी दरवर्षीप्रमाणे भरपूर अशी मदत केलेली आहे. आणि आपण जर बघितलं तर प्रत्येक या Nashik जिल्ह्यामध्ये अनेक धार्मिक उत्सव त्यांच्या माध्यमातून होत असतात. आणि मी आजच्या या पवित्र दिनानिमित्त सर्व आमच्या वारकरी पदाधिकाऱ्यांच्या वतीनं विनंती करतो संतश्रेष्ठ निवृत्तीनाथाला की पुढील वर्षी अण्णा या व्यासपीठावर खासदार झालेले असावेत, एवढी आमच्या सर्व वारकऱ्यांच्या वतीनं मी निवृत्तीनाथांना प्रार्थना करतो व आपणा सर्वांना विनंती करतो की हे आपलं देखील कर्तव्य आहे आणि मग धार्मिक व्यक्तिमत्व असं आपण सर्वांनी उपस्थित राहावं.
यावेळी महाराष्ट्र वारकरी महामंडळ शहराध्यक्ष हभप धनंजय महाराज रहाणे, जिल्हा अध्यक्ष हभप श्रावण महाराज अहिरे, जिल्हा सचिव हभप लहू महाराज अहिरे, सिन्नर तालुका अध्यक्ष हभप अरुण महाराज दराडे, जिल्हा कार्याध्यक्ष हभप दत्तात्रय महाराज डुकरे, हभप चंद्रकांत महाराज आहेर, हभप सुभाष महाराज बच्छाव, हभप भास्कर महाराज बंदावणे आदी परिश्रम घेत आहे. दरम्यान सातपूरला अनेक रहिवासी भागात दिंड्या मुक्कामी आहेत. घरोघरी दिंड्यांचे स्वागत होत असून सकाळी त्र्यंबकेश्वरकडे प्रस्थान करणार आहेत.